नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच 2.6. आता यामधील उदाहरणे, पहिलं उदाहरण बघा काय आहे. एका वहीची किंमत 12 रुपये असून पेनची किंमत 15 रुपये आहे. वहीच्या किमतीचे पेनच्या किमतीशी गुणोत्तर किती? आता इथे 4 पर्याय आहेत नेहमीप्रमाणे. आता इथे वहीची किंमत 12 रुपये सांगितले आणि पेनची किंमत 15 रुपये सांगितले. मग त्यांचं गुणोत्तर म्हणजे काय करायचं आपल्याला, त्यांचा भागाकार करायचा आहे. मग 12/15. मग आता हे 12 आणि 15 कुणाच्या पाढ्यात येतात, तर ते येतात 3च्या पाढ्यात. मग 3नी इथे भाग दिल्यावरती आपल्याला 3 चौक 12 आणि 3 5 15 म्हणजे 4/5 म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे. पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे गुणोत्तर किती? आता इथं त्यांनी 2 राशी दिल्यात, 20 सेकंद आणि 1 मिनिट. मग आता या 2 राशी समान आहेत का, तर नाही आहेत. इथे सेकंद आणि मिनिट असं दिलेलं आहे. मग आता आपल्याला हे जे 1 मिनिट आहेत ते काय करावे लागणार आहेत, सेकंदामध्ये ते कन्वर्ट करावे लागणार आहेत, त्यांचं परिवर्तन करावं लागणार आहे. मग आता 20 सेकंद आणि 1 मिनिट म्हणजे किती असतात, 60 सेकंद असतात. म्हणून 20/60, हे 60 म्हणजे 1 मिनिटाचे, म्हणजे 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग 20 एक 20, 20 त्रिक 60, म्हणून 1/3 म्हणजे 1:3. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 3 बघा काय आहे. दुसऱ्या राशीचे पहिल्या राशीशी गुणोत्तर काढा. 2 किलोग्रॅम आणि 500 ग्रॅम. इथे सुद्धा आपल्याला काय आहे, हे जे प्रमाण दिलेलं आहे एकक, हे एकक आपल्याला समान करून घ्यावं लागणार आहे. मग किलोग्रॅम आणि ग्रॅम आहे, मग आपण काय केलेलं आहे, किलोग्रॅमला ग्रॅममध्ये बदललेलं आहे, परिवर्तन केलेलं आहे, त्याचं कन्व्हर्ट केलेलं आहे. मग 2 किलोग्रॅम म्हणजे किती येतात, 2000 ग्रॅम येतात. मग आता त्यांनी दुसऱ्या राशीचं पहिल्या राशीची म्हणजे 500 ग्रॅमचं 2 किलोग्रॅमशी गुणोत्तर विचारलेले. मग आता हा प्रश्न वाचताना नेहमी नीट वाचायचा.
इथे गोंधळ होण्याची शक्यता असते की जसं तुम्ही इथे वरती 2000 आणि खाली 5000 असं 500 असं लिहिताल, तर तसं न करता आधी दुसरी रास काय आहे ती लिहून घ्यायची आणि मग पहिली रास लिहायची. 500 छेद 2000 म्हणजे 1 छेद 4 म्हणजे 1 4, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथे बघा पुढील प्रश्न क्रमांक 4, पुढील संख्या प्रमाणात असतील तर एक्सची किंमत किती? आता संख्या किती आहेत त्या? 10, 5, 20 आणि एक्स. मग आता इथे पर्याय नेहमीप्रमाणे दिलेले आहेत. मग आता 10 5 आणि 20 एक्स, म्हणून मग 10 छेद 5 आणि 20 छेद एक्स, मग काय होणार? 10 एक्स बरोबर 5 गुणिले 20, म्हणून एक्स बरोबर 5 गुणिले 20 छेद 10. भागाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळते एक्स बरोबर 10. इथे पर्याय क्रमांक आहे 4. प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे. खालील प्रमाणातील एक्सची किंमत काढा. 8 12 बरोबर 2 एक्स, म्हणजे आत्ता जसं आपण गणित सोडवलं उदाहरण तसंच आहे आपल्याला सोडवायचं आहे. 4 क्रमांकाच्या उदाहरणासारखंच हे उदाहरण समान आहे, सेम आहे. मग आता 8 छेद 12 बरोबर 2 छेद 4, मग तिरकस गुणाकार करून 8 एक्स बरोबर 12 गुणिले 2, म्हणून मग एक्स बरोबर 12 गुणिले 2 छेद 8, म्हणून एक्स बरोबर 3 हे उत्तर आपल्याला इथे मिळतं. म्हणजे पर्याय क्रमांक इथे काय येतो? 1 येतो. आता प्रश्न क्रमांक 6 बघा काय आहे. तांदूळाच्या 3 पिशव्यांची किंमत 2250 रुपये आहे, 2250 रुपये आहे, तर तशाच 7 पिशव्यांची किंमत किती? मग आता 3 पिशव्यांची जर 2250 आहे तर 7 पिशव्या म्हणजे अजून 4 पिशव्या त्याच्यात आपल्याला वाढवाव्या लागणार आहेत. म्हणजे 4 पिशव्यांची किंमत अजून काढली की टोटल 7 पिशव्यांची किंमत आपल्याला इथे मिळून जाणार आहे, म्हणजे आधीच्या 3 आणि नंतरच्या 4. मग आता 3 पिशव्या छेद 7 पिशव्या बरोबर 2200 छेद 50, 2250 छेद एक्स. मग आता तिरकस गुणाकार करायचा आहे, म्हणून केल्यानंतर 3 एक्स बरोबर 2250 गुणिले 7, मग एक्स बरोबर 2250 गुणिले 7 छेद 3 हा गुणाकार केल्यावर एक्स बरोबर 750 गुणिले 7, म्हणून एक्स बरोबर 5250. म्हणजे एक पिशवी इथे कितीला मिळते थोडक्यात 750ला. आणि मग तशा जर 7 पिशव्या घ्यायच्या म्हटलं तर आपल्याला 7ने गुणावं लागणार ना, म्हणून 7ने गुणलेलं आहे. मग किती उत्तर येतं? 5250. आता इथे तुम्ही पडताळा करून बघू शकता तो कसा, तर हे बघा आता इथे उत्तर आपल्याला काय आलेलं आहे, 5250. याच्यातनं जर 2250 वजा केले तर 0 0, पाचातून 5 गेले, 0 दोनातून 2 गेले, पाचातून 3, 3000 रुपये हे 4 पिशव्यांचे मिळून झाले. मग जर ह्या दोघांची 2250 आणि 3000ची बेरीज केली तर आपल्याला उत्तर काय मिळणार आहे? 5250. म्हणजेच हे तुम्हाला सरावाने लक्षात येणार आहे, पण इथे आपल्याला ह्या पद्धतीने उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे, म्हणजे ही पद्धत लक्षात ठेवून उदाहरण सोडवायचं आहे आपल्याला. हे मी तुम्हाला पडताळा घेण्यासाठी सांगितलेलं आहे. आता इथे प्रश्न क्रमांक 7 बघा काय आहे की दोन संख्यांचे गुणोत्तर 7:2 असून त्यापैकी मोठी संख्या 21 असेल तर लहान संख्या कोणती? आता 7:2 गुणोत्तर आहे म्हणजे 7/2 बरोबर मोठी संख्या म्हणजे 7 21 आहे, छोटी संख्या किती विचारलं म्हणून 21/x केलेले. इथे पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला गणित सोडवायचे. तिरकस गुणाकार केला, 7x बरोबर 21 गुणिले 2, x बरोबर 21 गुणिले 2/7. हा गुणाकार केल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं x बरोबर 42/7, म्हणून x बरोबर आपल्याला मिळाले 6. मग इथे पर्याय क्रमांक किती मिळतोय आपल्याला? 6. आता पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उत्तर आहे 6 आणि पर्याय क्रमांक आहे 4. आता प्रश्न क्रमांक 8 बघा काय आहे इथे. एक गाडी एका तासात 24 किलोमीटर अंतर जाते तर त्याच वेगाने 20 मिनिटात किती अंतर जाईल? आता 1 तास आणि 20 मिनिट इथे त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे की 1 तास 24 किलोमीटर जाते आणि 20 मिनिटामध्ये म्हणजे वेळच दिलेला आहे आपल्याला, तर किती अंतर म्हणजे किलोमीटर आपल्याला काढायचे आहेत. मग आता आपण काय करणार आहोत की एका तासात 24 जाते तर 20 मिनिटात ती x kilometre जाईल. मग आता इथे तिरकस गुणाकार करून घेतला आहे. तर 1 तास म्हणजे किती येतात? सॉरी, 60 मिनिट येतात आणि 20 मिनिट आपण इथे लिहून घेतले. मग आता इथे 1 मिनिट लिहिण्याच्या ऐवजी 60 मिनिट 1 तास लिहिण्याच्या ऐवजी 60 मिनिट लिहिले म्हणून 60 एक्स असा गुणाकार झाला. 24 गुणिले 20 गुणिले 24 म्हणून एक्स बरोबर 20 गुणिले 24/7 म्हणून हा गुणाकार केल्यावर उत्तर आपल्याला येतं 1 8. एक्स बरोबर 8 किलोमीटर म्हणजे 20 मिनिटात ती किती जाणार? 8 किलोमीटर. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे.